कोल्हापुरात शिवजयंती मोठ्या उत्साहात आणि शिवमय वातावरणात साजरी होते. त्यातच एक दुःखद घटना घडल्यानं कोल्हापूरच्या गंगावेश परिसरात निराशेचं वातावरण आहे. खरं तर कोल्हापुरातील गंगावेश येथील धोत्री गल्लीत राहणारे एक कट्टर शिवभक्त आणि सामाजिक कार्यकर्ते अशी ओळख असलेले मारुती उर्फ बाळासाहेब निगवेकर या प्रसिद्ध मूर्तिकारांचं आकस्मिक निधन झालंय. वयाच्या 71व्या वर्षी देखील हे विविध सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असत. दरवर्षी शिवजयंतीला ते आपल्या टू व्हीलर गाडीला पुढे महाराजांचा पुतळा बसवून स्पीकरवर पोवाडे आणि मागे सामाजिक संदेशाचा बॅनर लावून शहरातून फेरफटका मारत असत. यंदाही अशाच पद्धतीनं शिवरायांची मूर्ती असलेली गाडी घेऊन तिला स्पीकर लावून शिवरायांची गाणी लावून ते कोल्हापुरात फेरफटका मारत होते. मात्र अचानक चक्कर येऊन ते खाली पडून त्यांचं निधन झालं. खरं तर एका शिवभक्ताच्या अशा शिवजयंती दिवशी जाण्यानं सर्वच शिवभक्तांमधून हळहळ व्यक्त होते.
की बाळासाहेब निगवेकर हे आमच्या समाजासाठी एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व होतं, जे प्रत्येक आलेल्या समाजावरील संकटांना जातीनिशी त्यात निषेध करत होते, आंदोलन करत होते किंवा प्रत्येक गोष्टीतून आपले विचार मांडत होते. कोण आपल्याबरोबर उभं राहील नाही उभं राहील याचा विचार कदापि त्यांनी केला नाही. तरीसुद्धा त्यांनी प्रत्येक लढ्यासाठी या आलेल्या POP समर्थनात एका सिंहाचा बाजू सिंहाची वाटा त्यांनी उचललेला आहे. आणि हे व्यक्तिमत्व प्रत्येक गोष्टीला पुरोगामी विचारांनी तोंड देणारं व्यक्तिमत्व होतं. आणि हे जाण्यानं आमच्या मूर्तिकार बांधवांना लय मोठं दुःख पिन झालेलं आहे आणि लय मोठं नुकसान पिन आमचं झालेलं आहे.
पूर्वीपासूनच ते होतं, ते पूर्वीपासून कट्टर हिंदुत्ववादी होतात. हिंदुत्ववादी विचार त्या मनात पेरलेले होते होते, त्यामुळे ते भगवं म्हणलं तिकडे पळत होता. बाकी त्या मनात काय शिव
कशा पद्धतीने काय काय असेल?
हिरीने भाग घ्यायचा हो. प्रत्येक कार्यात भाग घ्यायचा. शिवजयंती असू दे, संभाजी महाराजांचा असू दे, आपलं गोरोबा काकांचा असू दे, ह्या सगळ्या गल्लीत सुद्धा असणार उत्साही जास्त होतो तसं.
तुमच्याबरोबर कशा नातं होतं, काय काय तुम्ही त्यांच्या आठवणी?
आमच्यावर खेळ आम्ही आठवणी भरपूर आहेत, पण काय सांगू तुम्हाला साहेब, आठवणी काढण्याजोगं आता काय हे नाही, ते भरपूर आठवणी आहेत. आम्ही लहानपण आमचं बालपण सगळं एकत्रच गेलं आम्ही त्याचं गल्लीत असल्यामुळे आम्ही खेळत असणार, गोट्या चिचूक असत, बऱ्याच गोष्टी त्यावर खेळलो आम्ही तिथे.
शिवभक्त असताना शिवजयंतीच्या दिवशी अशा शिवभक्ताचं जाणं कसं?
सगळ्यात वाईट घडले होते, वाईट म्हणजे वाईट घडले, जायला नको पाहिजे, जायलाच नको पाहिजे. मूर्तिकार होता आणि ते तुम्हाला पटणार नाही. गणेश विसर्जन, गणपती जे आहेत नाही, म्हणजे नदीला विसर्जन करा म्हणून कॉर्पोरेशनचं बिल लागायचं, पण तो एकटा तिथं उभा राहायचा पंचगंगा नदी एकटा काय वेळा असायचा. आम्हाला त्यावेळी विचित्र वाटायचं, एकटा असा विरोध का करतोय, पण ते विरोध करायचा, विसर्जन या नदीतच करायचं म्हणून सांगायचं, सगळ्यांना सांगायचं, आडवं उभा राहायचा आणि सगळ्यांना मूर्त्या ते दान करू देत नव्हता, मूर्त्या पंचगंगेला विसर्जन करा म्हणून सांगायचं, एवढं त्याचं हे होतं.
माझे बंधू बाळासाहेब निगवेकर हे कोणताही सण असो, शिवजयंती तरी शिवरायांचे कट्टर हिंदुत्ववादी होते. ते शिवजयंतीच्या वेळेलाच अशी गाडी शिवाजी गाडीवर ठेवून पुढं स्पीकर लावणे, पाठीमागं बोर्ड लावणे, असं करून ते गाडीवरनं मिरवणूक काढून सर्वांना प्रबोधन करत होते आणि हिंदुत्व टिकवत होते. असे आज हे बाळासाहेब आपल्या अस्तित्वात आज शिवजयंती दिवशीच त्यांचं अकस्मात निधन झालं, हे आम्हाला वाईट वाटतंय.
तशाच पद्धतीने आजही त्यांनी गाडी आणि
आणि त्या दरवर्षीप्रमाणे आजही त्यांनी गाडी अशी शिवाजी महाराज पुढे ठेवून पुढं बॉक्स वगैरे लावून गाडी सजवलेली होती आणि ते मिरवणुकीतच असे प्रबोधन करायला मिरवणुकीतूनच चाललेले होते, जाणार होते. त्यावेळेस आकस्मिक निधन झालेलं आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.